माननीय आयुक्त साहेब गंगाधरन डी, तुम्हाला मी विनंती करतो आणि जर तुम्ही या अनधिकृत बांधकामावर जर कारवाई करू शकत नसतील त्याचा अर्थ तुम्ही पैसे खालेले आहेत. पैसे खाण्यापेक्षा मी तर सांगेल तुम्ही शेण खा, नाहीतर मी स्वतः शेण आणेल आणि तुमच्या तोंडाला लावेल. आणि जर तुम्ही या जागेवर कारवाई केली नाही तर तुमच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसायला सुद्धा मी मागे बघणार नाही. नमस्कार, माझं नाव स्वप्नील डीकुन्हा. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला ज्याच्यामध्ये राकेश पन्नालाल गुप्ता यांनी खोटा सातबारा बनवून त्या खोट्या सातबाऱ्याचा इफेक्ट घेऊन भुईगाव येथे एक जमीन रजिस्टर केलेली. त्याच्यानंतर ती जमीन त्या जमिनीवर विदाऊट परमिशन घेऊन त्यांनी बांधकाम केलेलं आहे. हे मागचं बांधकाम बघा. आता हे बांधकाम तुम्ही सांगतील छोटं आहे, पण हे कशासाठी केलेलं आहे? पहिला त्याला घरपट्टी बसवायची, त्याच्यावर लाईट बिल बस लाईटचं मीटर बसवायचं आणि मग ते मिळाल्यानंतर तिथे बांधकाम सुरुवात करायची. मित्रांनो, हे सर्व करत असताना राकेश पन्नालाल गुप्ता हा मोठा चोर कशासाठी झालेला आहे? कारण त्याला सरकारी कार्यालयामधून त्याला पाठिंबा मिळत आहे. तहसील कार्यालयामधून त्याच्यावर गुन्हा दाखल केला जात नाही आहे. तहसील बुधावली, तहसील वाडा यांनी स्वतः लिहून दिलेला आहे का तो जो सातबारा त्यांनी बनवलेला आहे तो खोटा आहे. तरी देखील वसई तहसीलमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाहीये, परंतु तो गुन्हा दाखल मी करून राहणार. राहिली दुसरी गोष्ट म्हणजे इथे बांधकाम केलेलं आहे, या बांधकामावर एमआरटीपी नोटीस बजावलेली आहे, तरी देखील महानगरपालिका त्याच्यावर गुन्हा दाखल करत नाहीये. एमआरटीपी नोटीस बजावून जवळजवळ एक ते दीड वर्ष झालेलं आहे. आता महानगरपालिकेत पण भ्रष्ट अधिकारी बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा तिकडे पैसे खालेले आहेत आणि ते सुद्धा तिकडे तृप्त झालेले आहेत. तर माझं म्हणणं एवढंच आहे शासनाला आणि माननीय आयुक्त गंगाधरन डी, का तुम्ही जर या जागेवर एमआरटीपी नोटीस बजावलेली आहे, पहिली गोष्ट म्हणजे ही जागा जी रजिस्टर केलेली आहे ती खोट्या सातबाऱ्याच्या आधारे केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या जागेवर जे बांधकाम केलेलं आहे ते अनधिकृत आहे. तिसरी गोष्ट, अनधिकृत बांधकामावर तुम्ही एमआरटीपी नोटीस बजावून तिकडे तोडक कारवाई केली, परंतु आजही त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला नाहीये. आता या सर्व तक्रारी केल्यानंतर देखील महानगरपालिका, वसई पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय इथून काहीच कारवाई होत नाही. त्याच्यासाठी इथल्या रहिवाशांना त्रास होत आहे. तर इथले जे रहिवासी आहेत भुईगावचे, त्यांच्याच तोंडून आपण ऐकून घेऊया त्यांना काय त्रास होत आहे.
नमस्कार, मी डॉमिनिका डायस इथली रहिवासी आहे. आम्ही शेती शेतीवर अवलंबून असणारे लोक आहोत. तरी देखील हा जो मेन रस्ता आहे तो आम्ही स्वतः घेतलेला आहे. आम्हाला हा पन्नालाल माणूस नको आहे इथे, कारण ते बाहेरचे लोक आहेत. एकाला आणलं तर तो संपूर्ण पंचवीस लोकांना इथे आणू शकतो. पण आम्हाला त्याचा विरोध आहे की आम्ही इथे शांततेसाठी इथे आलेलो आहे. आमच्या प्रत्येकांची एक एक फॅमिली आहे आणि इथं जर आले आम्हाला ह्या लोकांपासून खूप त्रास होणार आहे. आमची मोठी आता मुली होत आहेत आणि ह्यांची वागणूक खूप बेकार आहे. त्यांचं वागणं, त्यांचं हिंडणं फिरणं, खिदळणं हे सगळं आम्हाला खूप आपण चांगलं वाटत नाहीये आणि त्यामुळे आम्ही यासाठी लढा देत आहोत. खूप दोन वर्ष झाले आम्ही यांच्या मागे लागलेले आहोत आणि आम्हाला आता मी तुमच्याकडे एक विनंती करत आहे की कृपा करून आमच्या ह्या विनंतीला तुम्ही मान देऊन हे आमच्यापासून, आम्हाला ह्या त्रासापासून वाचवाल अशी मी तुमच्याकडे अपेक्षा करते. धन्यवाद.
तर मित्रांनो, माननीय आयुक्त साहेब गंगाधरन डी, तुम्हाला मी विनंती करतो आणि जर तुम्ही या अनधिकृत बांधकामावर जर कारवाई करू शकत नसतील, त्याचा अर्थ तुम्ही पैसे खालेले आहेत. पैसे खाण्यापेक्षा मी तर सांगेल तुम्ही शेण खा, नाहीतर मी स्वतः शेण आणील आणि तुमच्या तोंडाला लावेल. आणि जर तुम्ही या जागेवर कारवाई केली नाही तर तुमच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसायला सुद्धा मी मागे बघणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.